नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, त्यामुळे आज आपण मस्त अशी सगळ्यांच्या आवडती रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे व्हेज मोमोज. याआधीसुद्धा मी कॉर्न आणि चीजचे मोमोज दाखवले होते, पण आज आपण हे जे मोमोज बनवणार आहोत ना, ते आपण रव्यापासून बनवणार आहोत. तर आता हे मोमोज बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. मोमोज बनवायला आपल्याला 2 वाटी बारीक चिरलेला कोबी लागेल. इथे मी 3 गाजरं बारीक चिरून घेतलेली आहेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि इथे मी आलं, लसूण आणि मिरची याचं मी जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. ते साधारण आपल्याला 1 टेबलस्पून लागणार आहे. तसेच 1 टीस्पून आपल्याला मिरपूड लागेल आणि 1 टीस्पून व्हिनेगर लागणार आहे. व्हेजिटेबल मोमोमध्ये तुम्ही आणि कॉर्न ॲड करू शकता, कांद्याची पात घालू शकता, डब्बू मिरची घालू शकता. आणि याचं आता आपण जे पारी बनवणार आहोत मोमोजची, ती आपण मैदा न वापरता बारीक रव्यापासून आपण ही पारी बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण याचं सारण बनवून घेऊया आणि मग आपण डो बनवूयात. इथे कढईत ना मी 1 टीस्पून तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण घालूयात, कांदा घालायचा आहे आणि हे एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. मग लागलीच त्याच्यामध्ये आपण कोबी आणि गाजर घालणार आहोत. या भाज्या आपल्याला जास्त नेहमीप्रमाणे काही शिजवून घ्यायच्या नाहीयेत. कांदा एखाद मिनटं आपला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता हे बारीक चिरलेलं गाजर घालूयात, ते पण छान मिक्स करून घेऊयात. मग कोबी घालायचा आहे एखाद 2 मिनिटांनी. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कोबी घालूयात. बच्चे कंपनी आणि सगळ्या वयोगटातील लोकांना हे मोमोज खूप आवडतात आणि आता सगळीकडे हे स्ट्रीट फूड म्हणून आपल्याला मिळतं. आता हे सुद्धा आपण एखादा मिनिट परतून घेऊया. मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ, मिरपूड, व्हिनेगर घालायचं आहे.
याच्यात मी चवीनुसार मीठ आणि मिरपूड घातलेलं आहे. हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला आता व्हिनेगर घालायचं आहे. प्लेन व्हिनेगर घालायचं आहे. आणि परत सगळं छान मिक्स करून घेऊया. सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे मी आणि आता गॅस बंद करत आहे. हे सारण आपण छान थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मोमोजचा डो बनवून घेऊया. इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया. पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि पाणी घालून आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. बरेच जण मैदा खात नाहीत, त्यांना हा पर्याय खूप छान आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण ना हे छान मळून घेऊयात. खूप घट्ट पण नको आहे आपल्याला डो आणि खूप पातळ पण नको आहे, तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान मळून घेऊयात. मोमोजचा डो तयार झालेला आहे. हे मळताना मी त्याच्यामध्ये 1 टीस्पून तेल घातलेलं होतं आणि मळून झाल्यावर त्याला मी थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनटं रेस्टिंगला ठेवूया आणि तोपर्यंत आपलं सारण पण थंड होतं आहे. मग आपण मोमो बनवायला सुरुवात करूया. आपलं सारण पण थंड झालेलं आहे, डो पण तयार झालेला आहे. हे बघा, छान असा परत एकदा आपण तो मळून घेऊया हाताने. आणि आता आपण याचे छोट्या पेढ्यांच्या आकाराचे आपण गोळे करून घेऊयात आणि मोमोज बनवायला सुरुवात करूयात. हे बघा, छान असं बनलेलं आहे. हे मैद्याचं नाही आहे, रव्याचं आहे, हे वाटतच नाही आहे. आता आपण मोमोज बनवायला घेऊया. मी सगळ्यात सोपा असा तुम्हाला शेप दाखवणार आहे की तो तुम्ही इझी बनवू शकता. आपण हे रव्याची पारी बनवतो हे वाटतच नाही आहे, सेम मैद्यासारखीच वाटते. आता याच्यात सारण भरूया.
हे दोन्ही एकत्र जॉईन करायचं आहे. सगळ्या बाजूने आपण करंजी कशी करतो त्या प्रकारे हे जॉईन करायचं आहे. सगळ्या बाजूने छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि हे बघा, हे असं करायचं आहे. किती मस्त सोपा असा हा शेप झालेला आहे. सगळे मोमोज बनवून तयार झालेले आहेत. याआधी तुम्हाला जेव्हा मी मोमोज दाखवले होते तेव्हा मी तुम्हाला हे दोन्ही मोमोजचे शेप दाखवले होते. एकीकडे मी स्टीमरमध्ये पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. आता आपण हे मोमोज 10 ते 15 मिनटं स्टीम करून घेऊयात. स्टीमरमध्ये पाणी उकळलेलं आहे आणि इथे मी जाळीमध्ये खाली थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्याच्यात हे बनवलेले मोमोज घातलेले आहेत. आणि आता आपण हे 10 ते 15 मिनटाकरता स्टीम करून घेऊयात. स्टीमरमधलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे. त्याच्यावर आता ही जाळी ठेवूया आणि 10 ते 15 मिनटं आपण हे स्टीम करून घेऊयात. 15 मिनटं झालेले आहेत. आहा, मग हे बघा, मस्त आपले मोमोज तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मोमोज सर्व करूयात. मस्त गरमागरम व्हेज मोमोज आणि ते सुद्धा हेल्दी असे मोमोज तयार झालेले आहेत, कारण आपण हे मैद्यापासून न बनवता रव्यापासून बनवलेले आहेत. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि अशामध्ये हे गरमागरम मोमो खायला खूप मजा येणार आहे. तेव्हा तुम्ही हे मोमोज नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.